नमस्कार, Tasteful Tales by Kavita तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी एक चटपटीत अशी नाश्त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये बाहेर थंड वातावरण असताना घरामध्ये चटपटीत गरमागरम असं काहीतरी नेहमीच खावंसं वाटतं. तर तेच तेच भजी आणि वडापाव खाण्यापेक्षा यावेळी काहीतरी नवीन ट्राय करूया आणि बनवूया आपले झटपट क्रिस्पी पोटॅटो बाईट्स, जे खाण्यासाठी अगदी चविष्ट आहेत आणि मनसोक्त तुम्ही ह्याचा आनंद घेऊ शकता. रेसिपीसाठी आपल्याला खूप कमी साहित्य लागणार आहे, बघून घेऊया. इथे मी तीन मीडियम साईजचे बटाटे छान उकडून घेतलेले आहेत. दोन चमचे मी इथे तांदळाचं पीठ वापरलं आहे, तुम्ही कॉर्नफ्लॉवर देखील वापरू शकता किंवा मैद्याचं पीठ वापरू शकता. त्यानंतर एक चमचा मी इथे पेरी पेरी मसाला वापरलेला आहे. अर्धा चमचा फक्त आपण इथे लाल तिखट घातलंय, आवडीनुसार तुम्ही चिली फ्लेक्स घालू शकता. त्यानंतर इथे आपण अर्धा चमचा काळी मिरी पूड घेतलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी आपण इथे चमचाभर घेतलेली आहे. त्यानंतर आपण अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे आणि अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. सगळ्यात आधी आता आपण इथे बटाट्याची सालं काढून घेणार आहोत आणि त्याला व्यवस्थित मॅशरने स्मॅश करून घ्यायचं आहे. बटाटा व्यवस्थित स्मॅश करून घेतल्यानंतर आपण जे मसाले घेतले होते ते सगळे यामध्ये घालून घ्यायचे आहेत. इथे तांदळाचं पीठ आपण दोन चमचे घेतलंय, तर ते दोन बॅचेस मध्ये ऍड करणार आहोत आणि जर गरज पडली तर वरून पुन्हा ऍड करूया. मिश्रण हाताने व्यवस्थित मळून पूर्ण एकजीव करायचंय, त्याचा असा हातावर गोळा होईल इतपत एकजीव करायचंय. आता पोटॅटो बाईट्स बनवण्यासाठी साधारण पोळीला घेतो तितका गोळा आपल्याला या पिठाचा घ्यायचा आहे आणि त्याला हातावर अलगद असं प्रेस करत आपल्याला लांब वळीसारखं तयार करायचं आहे. हे तुम्ही पोळपाटावर ठेवून सुद्धा प्रेस करून असं व्यवस्थित पातळ रोल करू शकता. आपल्या बोटांपेक्षा थोडासा जाडसर असा रोल करायचा आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता या रोलला आपण थोड्या थोड्या अंतरावर चाकूने कट करून घेऊया अशा प्रकारे. आता आपण आपल्या पोटॅटो बाईट्सला एक छान आकार देऊया. मॅगी खाण्याचा जो चमचा असतो त्याने अलगद या गोळ्यांवर असं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे खूप सुंदर आकार याला येतो. अशाच प्रकारे संपूर्ण मिश्रणाचे गोळे करून त्यानंतर त्याचे पीसेस कट करून आपण अशा प्रकारे सगळे पोटॅटो बाईट्स रेडी केलेले आहेत. आता याला तळून घेऊया.
तळण्यासाठी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतलंय आणि त्याला छान गरम होऊ दिलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर गॅसचा फ्लेम लो करून आपल्याला हे पोटॅटो बाईट्स जितके एका वेळा बसतील तितके सोडून घ्यायचे आहेत आणि मंद आचेवर याला साधारण एक ते दोन मिनिटांपर्यंत छान सोनेरी लालसर रंगावर आपल्याला तळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आता इथे दोन्ही बाजूने छान गोल्डन ब्राऊन आपले तळून झालेले आहेत सगळे पोटॅटो बाईट्स. आता याला काढून घेऊया. तयार केलेले सगळे पोटॅटो बाईट्स आपले तळून तयार आहेत. आता याला गरमागरम सर्व करूया. मी हे पोटॅटो बाईट्स टोमॅटो केचप सोबत सर्व केले आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मेयोनीज सोबत किंवा हिरव्या चटणी सोबत किंवा अगदी चहा सोबत तुम्ही हे खाऊ शकता. बाहेर थंडगार पाऊस पडत असताना घरामध्ये चटपटीत काही गरमागरम खाण्याची मजाच वेगळी असते. त्यातही तो पदार्थ जर चटकन तयार होणारा असेल तर आणखीनच मजा. अशा वेळी तुम्ही हा पदार्थ नक्की ट्राय करू शकता, जो तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना नक्कीच आवडेल. तर कशी वाटली आजची रेसिपी हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, तुमच्या आवडत्या व्यक्तींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.